100दा बनवलेली कोथिंबीरवडी यात वेगळं असं काय, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल नाही का? पण आजची वडी खरंच वेगळी आहे यासाठी, कारण यामध्ये जराही बेसन पीठ किंवा चण्याच्या डाळीचा वापर केलेला नाही, तरी देखील ती तितकी चविष्ट, खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि खायला अतिशय चविष्ट. 7 ते 8 दिवस टिकणारी खमंग खुसखुशीत कोथिंबीरवडी, ती देखील बेसन पीठ न वापरता. कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी हिरवं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं, 1 चमचा जिरे हे मिक्सरवरनं पाणी न घालता अगदी बारीक असं दळून घ्यायचं किंवा पाट्यावर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल. आता जी कोथिंबीर घेतली आहे ती बारीक पानाची घ्या. खूप मोठ्या पानाची जी कोथिंबीर असते ना ती गावठी नसते, ती खायला चांगली लागत नाही. मध्यम आकाराची ही जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर शक्य होईल तितकी बारीक कापायची आहे. कोथिंबीरीचे देठ देखील मी वडी बनवण्यासाठी वापरले, फक्तच पानं वापरलेले नाही. देठामुळे देखील कोथिंबीरीची वडी खायला अतिशय चविष्ट लागते. तर ही मध्यम आकाराची आणि कपाने मोजून घ्याल तर 3 कप कोथिंबीर आहे. कोथिंबीर बारीक चिरून ती परातीत काढून घेतली. त्यानंतर राहिलेले मसाले घालायचे. चवीनुसार मीठ, तर अर्धा चमचा मीठ आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे तीळ घालायचे आहे, पाव चमचा घालायचा हिंग. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं तेही घालायचं आहे. मी ज्या मिरच्या वापरल्या त्या बऱ्यापैकी तिखट आहेत, त्यामुळे हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट घेताना तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. मीठ घातल्यामुळे कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. 5 ते 6 चमचे भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यात हलकेसे कुटून घेतले. खूप बारीक पावडर करायची नाही. असे शेंगदाणे कोथिंबीरवडी खाताना चांगले लागतात. हे सगळं मिक्स झालं, पण कोथिंबीरवडी बेसन पीठ न वापरता बनवणार आहोत, तर वापरायचं आहे इथे ज्वारी आणि बाजरीचं पीठ. तर ज्वारी आणि बाजरीचं हे एकसोबत दळलेलं पीठ आहे. तुम्हाला हवं असेल तर नुसतं ज्वारीचं पीठ वापरा किंवा नुसतं बाजरीचं पीठ वापरलं तरी चालेल, पण मी ज्वारी आणि बाजरी एकसोबत दळून आणते. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ. त्यामुळेच तर कोथिंबीरवडी छान कुरकुरीत खुसखुशीत होते. 1 वाटी ज्वारी बाजरीचं मिक्स पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ज्वारी किंवा बाजरी यापैकी कोणतंही एक पीठ वापरून तुम्ही या वड्या बनवू शकता, पण मी दळून आणतानाच बाजरी आणि ज्वारी दोन्ही एकत्र करून दळून आणते, कारण बाजरी ही उष्ण असते, ज्वारी थंड आणि या दोन्ही पदार्थांचा छान समतोल साधला जातो आणि भाकरही खायला अतिशय चविष्ट लागते. तर हे भाकरीचंच पीठ आहे. आपण जे कोथिंबीरीमध्ये मीठ घातलं त्यामुळे कोथिंबीरीला पाणी सुटतं, त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच थोडं थोडं पाणी घालून घट्टसर हे पीठ भिजवायचं आहे.
पाणी मात्र बेताने घालायचं, एक सोबत पाणी घालायचं नाही, कारण कोथिंबीर ओलसर असते. त्याचा अंदाज घेऊनच पाणी घालून हे कणिक भिजवायचं, थोडंसं घट्टसर, जसं आपण भाकरी बनवण्यासाठी भिजवतो. तर ही कणिक आपली भिजवून झाली, त्यानंतर लगेचच वड्या वाफवायच्या आहे. हवं असेल तर तुम्ही गोल आकारात किंवा मग अशा थापूनही बनवू शकता. तर ज्या भांड्यामध्ये वड्या वाफवायच्या त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. तर इथे मी चाळण वापरली, तेल लावून घेतलं. त्यानंतर जे काही पीठ आपण भिजवून घेतलं ते सगळं पीठ घालून व्यवस्थित थापून घ्यायचं. थोड्याशा पातळसर वड्या थापून घ्यायच्या. खूप जाडसर असेल तर शिजायला जास्त वेळ लागतो. त्यावर 1 चमचा घातली आहे तीळ, थोडेसे शेंगदाणे घालून घेतले. हे शेंगदाणे जेव्हा वड्या तळतो तेव्हा खाताना छान लागतात. तीळ आणि शेंगदाणे हलक्या हाताने थापून घेतलं, जेणेकरून तळताना ते वेगळे होणार नाहीत. लगेचच वड्या वाफवून घ्यायच्या आहे. ही सगळी तयारी होण्याआधी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी अगदी उकळतं हवं तरच वड्या ह्या लवकर वाफवल्या जातात. त्यावर झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर 20 मिनिटं वड्या वाफवून घ्यायच्या आहे. पण त्या व्यवस्थित आतपर्यंत शिजल्या आहेत की नाही तर एखादी स्टिक घालून बघा. जर हे मिश्रण सुरी किंवा चमच्याला चिकटलं म्हणजे वड्या कच्च्या आहेत. पण अगदी परफेक्ट 20 मिनिटांमध्ये वड्या वाफवल्या जातात. त्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि मग त्याचे काप करायचे. बरं, या वड्या बनवताना त्यामध्ये सोडा अजिबात वापरलेला नाही. जर तुम्हाला वापरायचा असेल तर 2 चिमूट सोडा यामध्ये घालायचा, पण त्याची अजिबात गरज नाही. अगदी खुसखुशीत वड्या तयार होतात. तर चौकोनी आकारामध्ये वड्या बनवल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर गोल आकारातही बनवू शकता, पण अशा थापून न घेता त्याचे गोल रोल बनवायचे आणि मग वाफवून घ्यायचे. तर या वड्या कापून घेतल्या आणि बघाल तर अगदी परफेक्ट अशी ही अळूवडी तयार झाली. न तळता नुसतीच तुम्ही खाऊ शकता, तरी देखील ती तितकी चविष्ट लागते. वडीमध्ये जराही बेसन पीठ न वापरता अगदी पौष्टिक असा हा कोथिंबीर वडीचा प्रकार. बेसन पीठ खाल्ल्यामुळे जर तुम्हालाही पित्ताचा त्रास होत असेल तर या पद्धतीने वडी जरूर ट्राय करा. अगदी पौष्टिक अशी ही कोथिंबीर वडी हवं असेल तर तळून घ्या, नसेल तळायची तर नुसती देखील खाऊ शकता. तर तेल हलकंसं गरम झालं की लगेचच या वड्या तळून घ्यायच्या आहे. खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही, नाहीतर वरती लगेच काळसर असा रंग येतो. मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं दोन्हीही बाजूने छान गुलाबी रंगावर वड्या तळून घ्यायच्या. पण जर तुम्ही डाएट करत असाल, वड्या तळून खायच्या नसतील तर नुसत्याच देखील खाऊ शकता. खायला अतिशय चविष्ट लागतात. बनवायला तर अगदी सोप्या आहे. बेसन पिठाचा जराही वापर न करता खमंग खुसखुशीत 8 दिवस टिकणाऱ्या कोथिंबिरीच्या वड्या चहासोबत असू दे किंवा जेवणासोबत, खायला तर चविष्ट आहे, बनवायला तितक्याच सोप्या. जेवढ्या हव्या तेवढ्या वड्या तळून राहिलेल्या वड्या मात्र फ्रीजमध्ये ठेवायच्या. 7 ते 8 दिवस टिकतात, खराब होत नाही. आणि वडी बघाल तर अगदी परफेक्ट तयार झाली आहे. आजची ही नवीन पद्धतीने बनवलेली वडी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.